नमस्कार मित्रांनो, कलयुगातील गोष्टी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजची जी सत्यघटना मी घेऊन आलो आहे ती आहे अहिल्यानगर जिल्ह्यामधील राहुरी तालुक्यातील दवंडगाव या गावातील. नाशिकचे एक पती पत्नी आपल्या चार मुलींसोबत आपल्या नातेवाईकांच्या मदतीने दवंडगावमध्ये आपला उदरनिर्वाह करण्यासाठी आले होते. दोघे पती पत्नी तेथीलच एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये शेतीची कामे करून आपला उदरनिर्वाह करत होते. या दोघांना चार मुली होत्या, परंतु दोघांमध्ये कायम वादविवाद होत होते. पत्नी जी होती ती थोडी बाहेर खेळली होती, त्यातच दोघांचीही परिस्थिती हालाकीची होती. त्यामुळे या पती पत्नीमध्ये वारंवार वाद होत होता. यांच्या चार मुली होत्या, त्या चारही अल्पवयीन होत्या. थोरल्या मुलीचं वय 14 वर्ष होतं, 2 नंबरच्या मुलीचं 13, 3 नंबरच्या मुलीचं 12 वर्ष आणि शेवटच्या मुलीचं 10 वर्ष वय होतं. घरामध्ये आधीच पैशाची तंगी होती आणि त्यात या दोघां नवरा बायकोंची रोज वाद व्हायचे. त्यामुळे याचे परिणाम त्या मुलींवर होत होते. थोरल्या मुलीचं नाव क्रांती होतं. ती आठवीला शिकत होती. क्रांतीची आई चार मुली असून सुद्धा तिला एक मुलगा आवडत होता आणि थोड्याच दिवसात क्रांतीची आई ह्या सर्वांना सोडून त्या मुलासोबत पळून गेली आणि त्या मुलासोबत तिने लग्न केलं. आता संपूर्ण जबाबदारी क्रांतीवर होती. क्रांतीचे वडील सुद्धा हळूहळू वैतागून गेले होते. क्रांतीच्या वडिलांना थोड्याच दिवसात हे ओझं वाटू लागलं. त्यांची नजर सुद्धा दुसरीकडे वळू लागली. हळूहळू मुली मोठ्या होत होत्या. आता क्रांतीच्या वडिलांना वाटू लागलं की आता क्रांती सर्व काही सांभाळू शकेल आणि क्रांतीच्या वडिलांनी सुद्धा आपल्या पत्नीसारखं दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला. क्रांतीच्या वडिलांनी एके दिवशी ह्या चौघींना त्यांच्या एका नातेवाईकांकडे सोडलं आणि त्यांनी सुद्धा एका स्त्रीशी विवाह केला आणि ते निघून गेले. क्रांतीचे वडील ज्या पाहुण्यांच्याकडे सोडून गेले होते त्या पाहुण्याचं नाव बजरंग होते.
बजरंगला सुद्धा एक पत्नी आणि एक मुलगा होता. क्रांतीच्या वडिलांनी ह्या चारी मुलींना त्या नातेवाईकांच्या भरोशावर सोडून लग्न करून नाशिकला जाऊन राहिला. आता प्रश्न असा आहे की बजरंग ह्या चारी मुलींना थोडीच फ्रीमध्ये सांभाळणार होता. बजरंगने त्याच गावामध्ये एक भाड्याने शेत घेतलं होतं. बजरंग ह्या मुलींकडून त्या शेतातील कामे आणि घरातील कामे करून घेऊ लागला. बजरंग आणि बजरंगची पत्नी क्रांती आणि तिच्या बहिणीकडून फक्त कामच करून घेत नव्हते, तर त्यांच्यासोबत क्रूरतेने वागत होते, त्यांना छळत होते. त्यामुळे ह्या चौघींनाही आपण नरकात आल्यासारखं वाटत होतं. परंतु त्यांच्याकडे कोणताही पर्याय उरलेला नव्हता, कारण आई वडील नालायक निघाले होते. जून 2020 साली तो काळा दिवस उजाडला. बजरंगची बायको, बजरंगचा मुलगा आणि क्रांतीच्या तिन्ही बहिणी शेतामध्ये गेले होते. क्रांती एकटीच घरातील कामासाठी घरी होती. बजरंग बाजारसाठी शहरामध्ये गेला होता. संध्याकाळी 4च्या दरम्यान क्रांती आपल्या कामामध्ये मग्न होती आणि त्याचवेळी बजरंग घरात आला. आता क्रांतीकडे कोणताही पर्याय उरला नव्हता. जिची मदत मिळेल असे वाटत होते ती सुद्धा क्रांतीलाच बोलत होती. त्यामुळे ह्या चारी बहिणी अत्याचार सहन करत बजरंगच्या तिथे राहत होत्या. बजरंगला आता कोणाचीही भीती राहिली नव्हती आणि क्रांतीला सुद्धा कुणाचाही सहारा राहिला नव्हता. कारण क्रांतीला असं वाटत होतं की बजरंगची बायको तिला मदत करेल, परंतु तीच बायको तिलाच ओरडत होती. त्याच्यामुळे क्रांतीसुद्धा अन्याय सहन करत होती. अशातच बजरंगचा मेवना बजरंगचा घरी येत जात होता. बजरंगला ही गोष्ट आवडत नव्हती, कारण बजरंगच्या मेहुण्याला सुद्धा मुलींचा नाद होता. याच्या अगोदर सुद्धा त्याने एक दोन मुलींसोबत शारीरिक संबंध करताना पकडला गेला होता, परंतु बजरंग त्याला काही बोलू शकत नव्हता. आता बजरंगचा मेहुणा निलेश हा क्रांतीवर नजर ठेवून राहू लागला. एक दिवस क्रांती जनावरांना चारा आणण्यासाठी शेतामध्ये गेली होती. निलेश हा तिच्यावर नजर ठेवून होता आणि जेव्हा क्रांती चारा काढण्यासाठी ऊसाच्या शेतामध्ये गेली तेव्हा निलेश पाठीमागून गेला आणि त्याने तिच्यावर जबरदस्ती केली क्रांती कुणालाही तक्रार करू शकत नव्हती. ती मजबूर होती, त्यामुळे ती शांत राहिली. एक दिवस क्रांतीची लहान बहीण शीतल जनावरांना चारा आणण्यासाठी मक्याच्या शेतात गेली होती. तेव्हा बजरंगचा मुलगा शालिनीच्या पाठीमागून गेला आणि बजरंगच्या मुलाने सुद्धा शालिनीसोबत जबरदस्ती शारीरिक संबंध ठेवले. ही गोष्ट तिने बजरंगच्या बायकोला सांगितली, परंतु बजरंगची बायको उलट तिलाच ओरडली. शालिनी हे सर्व काही बघत होती, परंतु ती काहीही करू शकत नव्हती. तिला कळून चुकलं होतं की जी गोष्ट माझ्यासोबत होते तीच गोष्ट माझ्या बहिणींसोबत सुद्धा होऊ लागली आहे. बजरंग क्रांतीचं लग्न करायचं ठरवतो. तिच्यासाठी मुलगा बघण्यासाठी सुरुवात करतो. आजकाल मुली मिळत नसल्यामुळे काही लोक मुलींकडच्यांना पैसे देऊन लग्न करून घेतात. त्यामुळे बजरंगने सुद्धा क्रांतीसाठी तिच्यापेक्षा 20 ते 25 वर्ष मोठा नवरा पाहिला आणि त्यांच्याकडून 5-6 लाख रुपये घेतले आणि क्रांतीचं लग्न लावून दिलं. क्रांती लग्न होऊन आपल्या पतीच्या घरी गेली होती. बजरंग आता ह्या मुलींकडे फक्त फायद्यासाठी पाहत होता. क्रांती जरी लग्न करून सासरी गेली असली तरी तिचा जीव या मुलींसाठी तुटत होता. जेव्हा क्रांती आपल्या पतीच्या घरामध्ये चांगल्या प्रकारे रुळली तेव्हा क्रांतीने तिच्यावर आणि तिच्या बहिणीवर जे काही अत्याचार झाले ते अत्याचार तिचा पती आणि तिच्या ननंदेला सर्व काही सांगून टाकले. हे सर्व ऐकून तिच्या पतीला खूप राग आला. त्यांनी ठरवलं की आता या सर्वांना शिक्षा झालीच पाहिजे. त्यामुळे ते दोघे क्रांतीला घेऊन एका सामाजिक कार्यकर्त्यांच्याकडे घेऊन गेले आणि जे जे काही घडलं ते सर्व काही क्रांतीने त्यांना सांगितलं. त्यांनी त्वरित ही घटना अहिल्यानगर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितली. अहिल्यानगर पोलीस स्टेशनमधून राहुरीच्या पोलीस स्टेशनला ही सर्व खबर मिळाली. त्या सर्वांना ताब्यात घ्यायला सांगितले. अहिल्यानगर पोलिसांनी राहुरी पोलिसांना फोन करून ह्यांची तक्रार लिहून घेण्यास सांगितले. हे सर्व क्रांतीला घेऊन राहुरी पोलीस स्टेशनला गेले. राहुरी पोलिसांनी क्रांतीची सर्व हकीकत ऐकून घेतली आणि बजरंग, बजरंगचा मेहुणा आणि बजरंगचा मुलगा यांच्या विरोधात तक्रार नोंदवून घेतली. पोलिसांनी बजरंग आणि त्याच्या बायकोला ताब्यात घेतले आणि कोर्टात हजर केलं. जेव्हा ह्या दोघांना बजरंगचा मेहुणा निलेशविषयी आणि त्याच्या मुलाविषयी विचारलं तेव्हा दोघांनी सांगितलं की आमचा मुलगा कधीच फरार झाला आहे आणि निलेश ह्या दुनियामध्ये नाही, कारण त्याची हत्या झाली आहे. जेव्हा पोलिसांनी विचारलं हत्या का झाली, तर त्यांनी सांगितलं निलेश हा दारू पिऊन यायचा आणि रोज आमच्यासोबत वाद घालत होता आणि त्याने एका मुलीसोबत जबरदस्तीसुद्धा केली होती, त्यामुळे आमची बदनामी होत होती, म्हणून आम्ही त्याची हत्या केली आणि त्याचा मृतदेह घराच्या पाठीमागे पुरून टाकला. मित्रांनो, ही होती कहाणी. तुम्हाला या कहाणीबद्दल काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.